काही व्यक्तींनी स्वतःला नैतिक गोष्टींमध्ये खूपच अडकवून ठेवलेलं असतं. मानवाच्या जीवनात नैतिकता, मॉरॅलिटी ही एक महत्त्वाची संकल्पना आहे. समाजरचना, संस्कृती आणि मानवी वर्तन हे नैतिकतेशी थेट जोडलेले असते. परंतु मानसशास्त्र सांगते की काही व्यक्ती नैतिकतेच्या कल्पनांमध्ये इतके अडकून पडतात की त्याचा त्यांच्या विचारसरणीवर, वर्तनावर आणि मानसिक आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. नैतिक अडथळा, moral rigidity किंवा अतिनैतिकता, हायपर मॉरॅलिटी ही अशी अवस्था आहे ज्यात व्यक्ती प्रत्येक कृतीला योग्य अयोग्य, चांगलं वाईट अशा ठराविक चौकटीत बसवून पाहते. नैतिकतेची मानसशास्त्रीय पार्श्वभूमी. मानसशास्त्रज्ञ लॉरेन्स कोलबर्ग यांनी नैतिक विकासाचे टप्पे मांडले आहेत. बालपणी माणूस शिक्षा पुरस्काराच्या आधारावर वागतो, किशोरवयात तो समाज मान्यतेनुसार वागतो आणि प्रगल्भ अवस्थेत व्यक्ती तत्वांवर आधारित निर्णय घेते. परंतु काही लोक या प्रवासात अडकून पडतात. ते नैतिकतेला इतकं कठोर स्वरूप देतात की लवचिकता हरवते. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीला नेहमी सत्य बोलायलाच हवं असं वाटतं, पण काही प्रसंगी अर्ध सत्य सांगणं दुसऱ्याला दुखावणं टाळू शकतं, तरीही तो खोटं बोलणं म्हणजे पाप आहे असं ठरवतो. दुसऱ्याच्या चुकीवर लगेच बोट ठेवणं, स्वतःवर सतत दोषारोप करणं किंवा नियम मोडणाऱ्या लोकांबद्दल असहिष्णुता ठेवणं ही याच प्रवृत्तीची लक्षणं आहेत. अतिनैतिकतेची कारणं. संशोधनात अनेक घटक ओळखले गेले आहेत ज्यामुळे व्यक्ती नैतिक चौकटीत अडकते. पालकांचं संगोपन. कडक नियम लावणारे पालक सतत हे बरोबर, हे चूक असं शिकवतात. यामुळे मुलाच्या मनात लवचिकता न राहता कठोर नैतिक चौकट तयार होते. धार्मिक किंवा सांस्कृतिक दबाव. काही समाज धोरणे आणि धार्मिक मूल्य इतकी कठोर असतात की व्यक्ती ती न बदलता अक्षरशः पाळते. भीती आणि अपराधभाव. काही लोकांना चूक केल्यास शिक्षा होईल ही भीती सतत वाटते. अपराधभाव टाळण्यासाठी ते स्वतःला अत्यंत नैतिकतेत गुंतवून घेतात. व्यक्तिमत्व घटक. Obsessive compulsive personality disorder, OCPD असलेल्या व्यक्तींमध्ये नैतिक कठोरता, नियमप्रियता आणि अतिपरिपूर्णतावाद, परफेक्शनिझम आढळतो. मानसशास्त्रीय परिणाम. अतिनैतिकतेमुळे मानसिक आरोग्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. संशोधनानुसार नैतिकतेत अडकलेले लोक खालील समस्यांना सामोरे जातात. निर्णय घेण्यात अडचण, डिसिजन पॅरालिसिस. योग्य अयोग्य विचारात इतके अडकतात की वेळेवर निर्णय घेता येत नाही. सतत अपराधभाव, गिल्ट. स्वतःची प्रत्येक लहानशी चूक मोठी वाटते आणि सतत अपराधी वाटतं. नातेसंबंधांमध्ये तणाव. इतरांना सतत नैतिक धडे देणं, त्यांच्या चुका न स्वीकारणं यामुळे मित्र परिवारात दुरावा येतो. मानसिक ताण आणि चिंता. सतत योग्य वागायलाच हवं या दबावामुळे मानसिक थकवा, चिंताविकार आणि नैराश्य, डिप्रेशन वाढू शकतं. स्वतःच्या इच्छांचं दमन. व्यक्ती स्वतःच्या आनंदाकडे दुर्लक्ष करून फक्त हे नैतिक आहे का यावर लक्ष देते. यामुळे आयुष्य नीरस होतं.
संशोधन आणि प्रयोग. जॅनेथन हाईट यांचं मॉरल फाउंडेशन थेरी. या सिद्धांतानुसार नैतिकतेची पाच पायाभूत तत्व आहेत: हानी किंवा काळजी, न्याय, निष्ठा, अधिकार आणि पवित्रता. अतिनैतिक लोक या पायाभूत तत्वांना अत्यंत कठोरतेने पाळतात. OCPDवरील अभ्यास. मानसोपचार संशोधनानुसार OCPD असलेल्या रुग्णांमध्ये रिजिड मॉरॅलिटी हे लक्षण वारंवार दिसतं. ते स्वतःवर आणि इतरांवर नैतिकतेचे कठोर नियम लादतात. Social psychology experiments. प्रयोगांमध्ये दिसून आलं की कठोर नैतिक चौकट असणारे लोक इतरांबद्दल कमी सहानुभूती दाखवतात, कारण ते परिस्थितीची गुंतागुंत समजून घेण्याऐवजी नियम हाच आधार मानतात. दैनंदिन जीवनावर परिणाम. कामाच्या ठिकाणी अशा लोकांना टीम वर्क कठीण जातं, कारण ते नियम मोडणाऱ्यांना स्वीकारू शकत नाहीत. कौटुंबिक जीवनात मुलं किंवा जोडीदार जर लवचिकतेने वागले तर हे लोक सतत तक्रार करतात. सामाजिक जीवनात समाजातील बदल, नवीन कल्पना स्वीकारणं त्यांना कठीण जातं. उपाययोजना व मानसोपचार. मानसशास्त्र सांगतं की या प्रवृत्तीवर काम करणं शक्य आहे. काही प्रभावी उपाय. संज्ञानात्मक वर्तन therapy, cognitive behavioural therapy CBT. कठोर विचारांची चौकट मोडून लवचिक विचारांची सवय लावणं. mindfulness मेडिटेशन, वर्तमान क्षणात राहून अपराध भाव किंवा कठोर नियमांपासून मन मोकळं करणं. सहानुभूती प्रशिक्षण, इतरांच्या परिस्थिती समजून घेण्याची क्षमता वाढवणं. स्वतःशी संवाद, स्वतःला प्रश्न विचारणं, मी इतका कठोर का वागत आहे? या परिस्थितीत थोडी लवचिकता चांगली ठरणार नाही का? मानसोपचार तज्ज्ञांची मदत. जर ही प्रवृत्ती तीव्र असेल आणि जीवनावर विपरीत परिणाम करत असेल तर तज्ज्ञांकडून उपचार घेणे उपयुक्त ठरतं. सकारात्मक बाजू. अतिनैतिकता नकारात्मक परिणाम घडवते, पण त्याची काही सकारात्मक बाजूही आहे. प्रामाणिकपणा टिकून राहतो. जबाबदारीची जाणीव मजबूत असते. नियमपालनामुळे शिस्तबद्ध जीवन जगता येतं. परंतु समस्या तेव्हा निर्माण होते जेव्हा ही कठोरता लवचिकतेला जागा देत नाही. काही व्यक्ती नैतिकतेच्या चौकटीत इतक्या अडकतात की त्यांचं विचारमंथन, निर्णय क्षमता आणि नातेसंबंध यावर परिणाम होतो. मानसशास्त्रीय अभ्यास सांगतो की लवचिक नैतिकता, फ्लेक्झिबल मॉरॅलिटी ही सर्वात आरोग्यदायी आहे. समाजासाठी नैतिकता महत्त्वाची असली तरी ती अतिरेकाने जगल्यास ती स्वतःच्या मानसिक आरोग्यालाच हानी पोचवू शकते. म्हणूनच नैतिकतेला कठोर चौकट न मानता तिला परिस्थितीनुसार, सहानुभूतीनुसार आणि तर्कानुसार वापरणं हे संतुलित जीवनाचं लक्षण आहे.
प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.